आई ही नेहमी आईच असते, मुलांची पण आणि नवीन विचारांची पण.
नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या फर्स्ट विकेंडला सादर करीत आहे एक दमदार चित्रपट सत्यशोधक. सत्याच्या शोधात कितीतरी विद्वान निर्माण झाले आणि इतिहास घडवून आणला, परंतु महात्मा ज्योतिबा फुले हे केवळ Maharashtra तले नाही तर संपूर्ण जगातलं एक आदरणीय व्यक्तिमत्व. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जगातली पहिली शाळा उघडली हे आपणास ठाऊकच असेल, पण त्या पलीकडे अनेक गोष्टी आहेत ज्या खऱ्या अर्थाने जाणून घेण्याची गरज आहे. ही संधी मिळते सत्यशोधक सिनेमामधून. जमीनदार, शेटजी व पुरोहितांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून गुलामगिरीतून शूद्रातिशूद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांच्या हक्काने जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. जात धर्मापलीकडे माणूस पाहायचा दृष्टिकोन देणारी ज्योती सावित्रीची गाथा सत्यशोधक हा चित्रपट शुक्रवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला संपूर्ण Maharashtra त रिलीज झाला आहे.
मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो नेहमी.
निलेश रावसाहेब जडमकर यांनी या चित्रपटाची निर्मिती केली. त्यासोबत संदीप कुलकर्णी व राजश्री देशपांडेसह या चित्रपटात गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा, रवींद्र मंकणी ही कलाकार मंडळी झळकणार आहेत. सत्यशोधक सिनेमा वेगळ्या उंचीवर पोहोचतो तो म्हणजे कलाकारांच्या अभिनयाने. अभिनेते संदीप कुलकर्णी यांनी महात्मा फुलेंच्या भूमिकेशी केवळ उत्कृष्ट अभिनय केला नाही तर ती भूमिका आत्मसात केली. शेवटपर्यंत संदीप त्यांच्या अभिनयाने इतके खिळवून ठेवतात की एका क्षणी तेच महात्मा फुले जगत आहेत असा भास होतो. इतके संदीप फुलेंच्या भूमिकेशी एकरूप झाले आहेत. महात्मा फुलेला साथ देणारी त्यांची अर्धांगिनी म्हणजे सावित्रीबाई. सावित्रीबाईंच्या भूमिकेत राजश्री देशपांडेने सुद्धा उत्कृष्ट अभिनय केला आहे. सावित्रीबाईंनी आयुष्यभर ज्योतिबांना खंबीर साथ दिली, त्यामुळे राजश्रीला सिनेमात संवाद कमी असेल तरीही डोळ्यांनी आणि हावभावांनी तिने सुंदर अभिनय केला आहे. याऐवजी लहुजी वस्ताद यांच्या भूमिकेत सुरेश विश्वकर्मा सुद्धा लक्षात राहतात. इतर कलाकारांनीही आपापल्या भूमिका चांगल्या निभावल्या आहेत. हा चित्रपट आपल्यासमोर सध्याच्या बदललेल्या परिस्थितीचा आरसा दाखवतो आणि आपण सध्या कोणत्या अनावश्यक गोष्टीमध्ये अडकतो आहोत याची जाणीव करून देतो. महात्मा फुले यांच्या आयुष्यातले विविध पैलू चित्रपटून उलगडले आहेत. फार कमी चित्रपट असतात जे इतिहासात महान पुरुषांच्या विचारांचे दर्शन घडवतात आणि मनावर छाप पाडतात. हा चित्रपट केवळ महात्मा फुले यांचे कार्य दाखवत नाही तर सोबत महात्मा फुले आणि सावित्रीबाई हे विचारांनी किती उत्तुंग आणि परिपूर्ण होते आणि यांच्या गोष्टींच्या अस्सलिखित मराठी भाषा ऐकायला किती उल्लेख करावासा वाटतो हे बघायला मिळेल. चित्रपटामध्ये शेवटी इतकंच सांगायला वाटतं की कसा या समाजामध्ये जाती धर्म भेदभाव उच्च नीतीची जे भावना लोकांच्या मनात निर्माण होते ते कशी कमी करावी याचं काम सत्यशोधक चित्रपट करतो. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन आणि विचारांना समजून घ्यायचा आणि मनोरंजन सोबत त्यांच्या अभिनव अंगावर शहारे उठवणारा सत्यशोधक आवर्जून बघावा. अडीच तास ज्योती सावित्रीचा जीवन प्रवास आपल्याला प्रेरणा देतो, अवस्थ करतो आणि स्वतःकडे बघायला भाग पाडतो एवढे नक्की. तर मित्रांनो, सत्यशोधक चित्रपट संपूर्ण परिवारासोबत अवश्य पाहावी. या चित्रपटाला nine point zero I M D B rating देणार. तुमच्या चित्रपटाबद्दल विचार कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. शेवटी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना माझा मनापासून आभार आणि हात जोडून नमस्कार.